तेव्हा मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय वक्तव्य केलं, त्याला प्रत्युत्तर उद्धव ठाकरे यांनी कसं दिलं आणि सेना भाजपवरती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी कसा निशाणा साधला पाहूयात.
जिस समय पाकिस्तान हम पर हमला करता था, पाकिस्तान का हमला होने के बाद हमारे सैनिकों को मार दिया जाता था. हमारे प्रधानमंत्री, कांग्रेस के प्रधानमंत्री कहते थे हम पाकिस्तान का निषेध करते हैं. वो फिर आते थे, फिर मार देते थे, फिर कहते थे हम उनका कठोर शब्दों में निषेध करते हैं. वो फिर आते थे, फिर मार देते थे, फिर कहते थे हम उनका कठोरतम शब्दों में निषेध करते हैं. वो वापिस आते थे और मार देते थे. तो ये कहते थे अब की बार मारा तो देखो हम यूनाइटेड नेशन में जाकर आपके खिलाफ शिकायत कर देंगे. दोस्तों, इस देश में नरेंद्र मोदी नाम का एक ऐसा शेर पैदा हुआ जिसने कहा पाकिस्तान खबरदार, अगर मेरे देश में घुसकर मेरे जवानों को मारने की कोशिश की तो तेरे देश में आकर तेरे जवानों को कुचलने की ताकत मैं रखता हूं. किसके बारे में बोल रहे, जरा विचार करके बोलिए. अरे छप्पन इंच का सीना लगता है पाकिस्तान में घुसकर वहां पर सर्जिकल स्ट्राइक करने के लिए.
सैनिकांची परिस्थिती किती बिकट आहे, त्यांना खायला काय मिळतं, भाजी कशी असते, चपाती कशी असते, हा जो काही व्हिडिओ टाकला होता त्यांनी टाकल्याबरोबर त्याला मनोरुग्ण ठरवण्यात आलं. मग सर्जिकल स्ट्राईकचं श्रेय तुम्ही घेत असाल तर त्यांनी जे काही सांगितले त्याचंही अपश्रेय तुम्ही घ्या ना, कारण ते सुद्धा कर्तृत्व तुमचंच आहे. जे सैनिक सीमेवरती लढतायत त्यांना तुम्ही चांगल्या सुविधा देऊ शकत नाही. चांगल्या सुविधा म्हणजे काय फाईव्ह स्टार नकोय, पण निदान त्यांची तक्रार खाण्यापिण्याच्या बाबतीतली असेल. अनेक वेळेला भुकेल्या पोटी ते तिकडे आपलं रक्षण करण्यासाठी उभे असतात आणि त्यांच्या जीवावरती तुम्ही इकडे तुमच्या पोळ्या शेकता. खरंच एवढं निर्लज्ज सरकार मी यापूर्वी कधी बघितलं नव्हतं. मुख्यमंत्री महोदय, मला तुमची लाज वाटते.
आजच्या मुख्यमंत्र्यांनी अलीकडच्या काळामध्ये शिवसेनेचं जे स्वरूप अतिशय प्रभावीपणानं महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर मांडलं, मी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. पण त्यांना हा प्रश्न विचारू इच्छितो की तुम्ही त्यांच्या संबंधीची जी वक्तव्य करता आहात आणि त्यांचा परिचय जो लोकांना आहे तो पुन्हा करून देण्याचं काम करतात आणि सरकारमध्ये मात्र त्यांच्या शेजारी बसून एकत्रित निर्णय घेऊन राज्याचा कारभार चालवण्याच्या संबंधीची भूमिका घेतात, तुम्हाला काय नैतिक याच्यामध्ये अधिकार आहे? ते अखंडपणाने सांगतायत की सेनेने हे केलं, सेनेने ते केलं, अशी गुंडगिरी चालली, तशी गुंडगिरी चालली.
मला काही समजत नाही. त्यांनी इथं येऊन सांगितलं काही गुंडगिरी चालली. माझं मुख्यमंत्र्यांना सांगायचं आहे की तुम्ही राज्याचे गृहमंत्रीसुद्धा गुंडगिरी चालली म्हणता, गुंडगिरी करतात म्हणतात, मग ती गुंडगिरी करणारे जे घटक आहेत, ज्या संघटना आहेत, ज्या व्यक्ती आहेत, त्या सगळ्या व्यक्तींच्या गुन्हेगारांच्यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी ही गृहमंत्र्याची असते. तो अधिकार तुमचा आहे, तो अधिकार त्या ठिकाणी वापरा आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना तुम्ही गजाआड टाका. आम्ही म्हणू की तुमच्या शब्दाला काही किंमत आहे आणि राज्यकर्ते म्हणून तुम्हाला दिलेला अधिकार आहे, त्याची जाण तुम्हाला सगळ्यांना आहे. पण माझी खात्री आहे की त्या संबंधीचं ते काही करणार नाही.